श्रीनाथ केसरी मैदानातील गट क्रमांक अठरा सुटला आणि गट क्रमांक अठरामध्ये होता शाकीर ड्रायव्हर. त्यांची नवीन खरेदी शंभू होती. मित्रांनो, तुम्ही बघू शकता शाकीर ड्रायव्हरची ही गाडी सुद्धा फॉल झाली, सम्राटची गाडी सुद्धा फॉल झाली मित्रांनो आणि शंभूची गाडी सुद्धा फॉल झाली आहे. शाकीर भाईचा आजचा दिवस नाहीये. मोठं मैदान, श्रीनाथ केसरीचं मैदान मित्रांनो, फॉर्च्युनरचं मोठं मैदान आहे आणि शाकीर भाईची आज दोन वेळा गटाला हार झाली आहे. दोन्ही गाड्या फॉल झाल्या. तुम्ही बघू शकता मित्रांनो, साईडला एक जोडी होती वासरांची, सुंदररित्या पळाली, जीवाचं रान करून पळाली आणि गट क्रमांक अठरा मधून विजेतेपद प्राप्त केलं आणि आपल्या नावावरती एक गाडी बुकिंग केली मित्रांनो. सुंदररित्या पळाली, परंतु शाकीर ड्रायव्हरचा सम्राट फॉल झाला मित्रांनो. सुंदररित्या स्पीड लागलेला, निकाल रेषेवरती फॉल झाला आणि आता तुम्ही बघू शकता समोर शंभू सुद्धा फॉल झालाय. आणि मित्रांनो, शाकीर भाईचा राजा गट क्रमांक किती आहे कोणाला माहीत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.